नमस्कार, मी भगवान लोकरे. मला सांगण्यास आपणास आनंद होतो की आमच्या फ्रेंड्स बहुउद्देशीय संस्था बार्शीच्या वतीनं, हेल्थ क्लबच्या वतीनं यावर्षी एक भव्य असा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या फ्रेंड्स बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील एक विविध कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या प्रमाणात केले जाते. आमच्या कार्यक्रमात बार्शी सोलापूर जिल्ह्यातून उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतो. दरवर्षी बार्शीमध्ये मॅरेथॉन हा सिस्टम बंद पडलेला असताना मागच्या वर्षी आमच्या क्लबच्या माध्यमातून 7 किलोमीटरची मॅरेथॉन घेण्यात आली. त्याला देखील बार्शीतील सर्व स्पर्धकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. आमचा हेल्थ क्लब हा जवळजवळ 400 ते 450 लोकांचा ग्रुप आहे. आमच्या सर्वांच्या सहकार्याने बार्शीमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, जसे की चित्रकला, सामान्य वक्तृत्व स्पर्धा, खिचडी खाऊ वाटप असे विविध कार्यक्रम घेतले जातात. तसेच यावर्षी आमच्या सर्वाच्या विचाराने एक असं ठरलं की बाबा आपण बार्शीमध्ये एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा उपक्रम राबवू. तो उपक्रम म्हणजे हा हाफ मॅरेथॉन. हाफ मॅरेथॉनचे आयोजन आमच्या क्लबच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाची सुखसुविधा पुरवण्यात येणार आहे. ही स्पर्धा 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, 10 किलोमीटर आणि 21 किलोमीटर अशा स्वरूपाची असेल. प्रत्येक गटात एक एज कॅटेगरी असणार आहे. त्या कॅटेगरीनुसार बक्षीस वितरण केले जाणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रत्येक सहभागधारकांना आपण ई सर्टिफिकेट, ट्रॉफी तसेच मेडल, टी शर्ट, नाश्ता वगैरे या सर्व गोष्टीची आपण त्या ठिकाणी सुखसुविधा देणार आहोत. तसेच बाहेरगावून येणाऱ्या सर्व स्पर्धकासाठी राहण्याची देखील या ठिकाणी सोय आमच्या क्लबच्या माध्यमातून केलेली आहे. ही स्पर्धा 10 मार्च रविवार सकाळी 5 वाजता भगवंत मैदान या ठिकाणाहून सुरू होणार आहे. याचा रूट म्हणजे भगवंत मैदान ते परांडा रोड, तिथून यू टर्न असं याचं स्वरूप आहे. तरी मी या विषयानुसार आपणास विनंती करू इच्छितो की बार्शीतील तमाम संघटना, डॉक्टर्स संघटना, इंजिनियर संघटना, विविध ज्या बी समाजसेवी संघटना असतील या सर्वांनी मी या माध्यमातून आपणास आवाहन करतो की ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवावा व ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं, एवढंच मी या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो.
या स्पर्धेचं स्वरूप म्हणजे रजिस्ट्रेशन ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना टी शर्ट, बीब वाटप हे आम्ही आदल्या दिवशी 9 मार्चला एक्सपो म्हणून एक प्रोग्राम घेतो आहे. त्या एक्सपोमध्ये प्रत्येकाला टी शर्ट आणि बीब वाटप, बीब म्हणजे टाईम चिप आणि त्यांचं रजिस्ट्रेशन नंबरसहित तो कागद त्यांना आदल्या दिवशी दिला जाईल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून आपला मेन मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात होईल. तर 9 तारखेला एक्सपोमध्ये बीब वाटप आहे, बरंच DJ, dance, Zumba ह्या बऱ्याच गोष्टी आम्ही चांगल्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलला जेव्हा राज्य पातळीवर चालतात त्या पद्धतीने आम्ही आयोजन करत आहोत. तसेच बाहेरगावून लांबून लांबून रजिस्ट्रेशन झालेले आहेत, तर लांबून लांबून येणाऱ्या प्रत्येक स्पर्धकांसाठी आम्ही अल्पदरामध्ये राहायची व्यवस्था पण करत आहोत. म्हणजे पहिल्यांदाच आपण अशी बाहेरच्या स्पर्धकांसाठी राहायची व्यवस्था करत आहोत. अतिशय उत्तम प्रकारे मॅरेथॉनचं नियोजन करत आहोत. तरी बार्शीकरांनी भरपूर याच्यामध्ये नावनोंदणी करून आपला सहभाग नोंदवावा ही हेल्थ क्लबच्या वतीने आम्ही विनंती करतो. धन्यवाद.